Mr. Pratik K.
Thank you. आपण बघितलं असेल की JSW आहे किंवा इतर आहे, इकडे संघटनाच होऊ देत नाही आणि कामगारांची पिळवणूक केली जाते. म्हणजे तिकडे मला आणि दुर्दैव असं आहे की तिकडे कुठचाही पुढारी पुढे येत नाही. म्हणजे अगदीच पालकमंत्रीपासून किंवा कुठचेही आमदार, खासदार कोणी असू दे, मग तो आमच्या पक्षाचा असू दे, कोणी असू दे. आणि सर्वात महत्त्वाची आणि जी दुर्दैवानी म्हणावं लागेल की पुढाऱ्यांचा भर कॉन्ट्रॅक्ट कसं मिळेल ह्याच्याकडे जास्त असते. कामगारांना संघटित करा असं कधीच कोणी बोलायला मागत नाही आहे. आणि अशा वेळी खालापूरमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावरती कामगारांना आम्ही संघटित केलं आणि या कामगारांना न्याय आम्ही देण्याचं काम केलं. ही स्टील कंपनी आहे, याच तुलनेतून JSWच्या कामगारांचा पगार बघा, आमच्या ह्याच्यातला तुम्ही पगार बघा, त्यांच्या सवलती बघा, आमच्या सवलती बघा, तिकडे सेफ्टी बघा, आमच्या इकडे सेफ्टी बघा. कारण इकडे संघटना म्हणून आम्ही काम करतो. इकडे संतोष बिलमारेजी माझे स्थानिक ते कामगारांचं प्रतिनिधित्व करतात, संजय कदम हे जे आमचे जे उपाध्यक्ष आहेत ते, आणि ही सर्व टीममुळेच हे शक्य होऊ शकलेले आहेत. ह्याचा बोध खालापूर जिल्ह्यातल्या तमाम इतर कामगारांनी आणि विशेषतः मी हे म्हणणार नाही की आमच्या नेतृत्वाखाली आहे, पण माझं म्हणणं आहे कोणाच्या तरी नेतृत्वाखाली येऊ दे, पण किमान त्या कामगारांना न्याय मिळायला पाहिजे. का रिलायन्समध्ये युनियन होत नाही, का JSWमध्ये होत नाही, का बाकी अशा ज्या कारखाने आहेत त्याच्यामध्ये होत नाही आहे? कारण तिकडे स्थानिक पुढाऱ्यांचे कॉन्ट्रॅक्ट चाललेले आहेत. म्हणजे आणि आता असं म्हणावं लागेल की कॉन्ट्रॅक्टरच आता लीडर व्हायला लागले, तर मग कसली काय कामगार संघटना राहणार आहेत? ह्या अशा अडचणीच्या परिस्थितीतून मात करून मला असं वाटते आम्ही काम करण्याचा प्रयत्न करू. Thank you.